नाशिकचे माजी महापौर दशरथ पाटील यांनीही लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीनं तयारी सुरू केली आहे. या बाबतीत ते गेल्या काही दिवसांपासून आघाडीवर आहेत. त्याशिवाय त्यांचे बंधू माजी नगरसेवक दिनकर पाटील हेही भाजपकडून निवडणूक लढविण्यास इच्छुक आहेत. त्यांनी तर वर्षभरापासूनच जोरदार तयारी करून अवघा मतदारसंघ पिंजून काढलाय. महापौर पदाच्या कारकिर्दीत केलेल्या कामांच्या जोरावर दशरथ पाटील यांनीही लोकसभा लढण्याचे संकेत दिलेत. सद्यस्थितीत दशरथ पाटील हे तटस्थ भूमिकेत असून पक्षांची बंधनं त्यांच्यावर तरी नाहीयेत. अशा दोलायमान परिस्थितीत दशरथ पाटील यांनी नाशिक दौऱ्यावर असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची भेट घेतली. ताकाला जाऊन गाडगे लपविण्याची रीत दशरथ पाटील यांची तरी नाही. सरळ स्पष्ट स्वभाव असल्यानं त्यांनी शरद पवार यांच्याजवळ इच्छा प्रदर्शित केली. शरद पवार म्हणजे शेतकऱ्यांचं हित जोपासणारे नेते आहेत. वडीलकीच्या नात्यानं त्यांची भेट घेतल्याचं दशरथ पाटील यांनी सांगितलंय.
एक पवार साहेबांची भेट घेण्याचं कारण सदिच्छा भेट घेतलीच, कारण राज्याचं आणि देशाचं एक मोठं कौतुकाचं नातं मराठी माणसांचं देशामध्ये आहे आणि पवार साहेब म्हटलं तर शेतकऱ्यांच्या मनातला आत्मा आहे आणि एक जाण असणारं एक 50-55 वर्षाचं जाण महाराष्ट्राची, खेड्यापाड्यातली ती शहराची आणि एक दिग्गज नेतृत्व बाळासाहेबांच्या नंतर हयातीनंतर नसेल ते माननीय शरद पवार साहेबांचं आहे आणि त्यांची भेट घेणं ही वडीलकीच्या नात्याने स्वाभाविक आहे. दुसरं महत्वाचं, ताकाला जाऊन गाडगं लपवायचं नाहीये, कारण 2004ची निवडणूक देवीदास शेठ आणि मी लढत होतो, परंतु पवार साहेबांनी दशरथ पाटलावरती एक लाईनही शब्द निवडणुकीमध्ये घेतली नव्हती. त्यांच्या पक्षाचा उमेदवार त्यांना जिंकायचा होता, तरी पण फक्त मतं मागितली, पण दशरथ पाटलावर एक लाईन घेतलेली नाही. त्या दिवसापासून शरद पवार साहेब माझ्या मनामध्ये, हृदयामध्ये कोरून गेलेलं एक देशाचं, राज्याचं राजकीय मोठं नेतृत्व आहे. आणि आज मी खास ठरून पवार साहेबांना मोठ्या भेटण्याचं कारण, नाशिक लोकसभेच्या संदर्भामध्ये 2004 मध्ये दोन जिल्ह्यांचा मतदारसंघ होता, नगर जिल्ह्याचा अकोला आणि संगमनेरचा पठार भाग म्हणजे 137 किलोमीटर आणि निफाड अकोला होता. सगळ्यात मोठा मोठा मतदारसंघ माझ्या कमी वयामध्ये माननीय बाळासाहेब ठाकरेंनी मला त्या ठिकाणी उमेदवारी देऊन मी निवडणूक लढवली होती. अवघ्या 7,000 मतामध्ये माझी निवडणूक गेली आणि त्या दिवसापासून मला त्या काळात बाळासाहेब ठाकरेंनी राज्यसभा दिली होती. टाइम्स ऑफ इंडियाला छापून आलं होतं तर दशरथ तुला राज्यसभा दिली. मी सांगितलं मला मागच्या दाराने जायचं नाही, मला लोकसभा मला लोकांमधून निवड.
दशरथ पाटील यांचा मूळचा पिंड शिवसेनेचा सेनेत नसले तरी त्यांनी योगायोगाने नाशिकला आलेले खासदार संजय राऊत यांचीही भेट घेतली. नाशिकमध्ये शिवसेना अडचणीत असून त्यांच्याकडेही उमेदवारी मागितल्याचे दशरथ पाटील यांनी सांगितलंय. आपण कुठल्याही पक्षात नसल्याचंही पाटील यांनी सांगितलंय.
बदलत्या राजकीय परिस्थितीत दशरथ पाटील नेमकी काय भूमिका घेतात यावरच त्यांचं राजकीय भवितव्य अवलंबून आहे. केवळ निवडणुका तोंडावर आल्यावर आपले अस्तित्व दाखवून देणारे दशरथ पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेच्या ठाकरे गटाकडे उमेदवारी मागितली खरी, पण नाशिकची जागा शिवसेनेकडे असल्यानं आणि विजय करंजकर यांची उमेदवारी जवळपास निश्चित असल्यानं दशरथ पाटील यांना तुर्तास तरी रेड सिग्नल स्पष्ट आहे. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.